लयच बोलू राहिली हो तू शिल्लक. थांब आता तुला फारकतीच देतो.
आणा मग, मी काय घाबरते का?
थांब, उद्या फारकतीचे पेपर आणि वकिलाच घेऊन येतो.
आणा आणा, मी काय घाबरते का? आणा.
बापा, तोरा तर लय वाढला हिचा. थांब, उद्या याची मजाच घेतो, आणतोच वकिलाले. आई, मी शाळेत चाललो.
चालला का रे भाऊ? बाबा कुठे गेले?
बाबा ते तू मंदिरात गेलती तेव्हाच ते गेले, आंघोळ गिंघोळ करून गेले वाटते, बाहेर कुठे गेले ते. रात्री काऊन कल्ला करत आहे बाबा?
ते शिवलाल भाऊ सोबत राहून राहून नसत्या ते उचापत्या करत राहते ना ते बाबा. त्या दिवशी शिवलाल भाऊन काय सरपंचाची गंजी गिंजी चोरली वाटते, त्याच्यासोबत होते वाटते ते बाबा. त्याच्याच्यानं त्याले बी पैसे भरा लागते. आणि 5000 रुपये मागत होते माझ्याजवळ.
दिले का मग तो?
नाही, देत नाही म्हटलं ना म्या, म्हणून तर ते फनफन फनफन करत होते. फारकतीच देतो म्हणे. काय हे काय त्याला आता शोभते का पाय?
काय नाही, राग राग बोलते तर शांत होते ते.
बरं, जा तू शाळेत, मी पण जातो, आणतो ते, आणतो ना बँकेतून काढून 5000 रुपये, देऊन टाकतो त्याले.
तुझ्याजवळ नसेल तर राहू दे ना मग.
नाही, आहे ना, बँकेत आहे ना 60-70 हजार रुपये. पण ते कसं आहे माहिती का, हे असेच उचापत्या करत राहते ना, म्हणून द्या नाही वाटत. जाऊ दे आता, ते भांडण भानगड केल्यापेक्षा देऊन टाकतो त्याले.
बरं, पैसे देजो आणि ते सांगजो आता शिवलाल काका सोबत राहू नका म्हणा तुम्ही.
सांगतो ना त्याले, पण ते काय ऐकते का?
जातो मग मी.
जाऊ द्या बा, वाद वाढत नेल्यापेक्षा देऊन टाकतायत त्याले 5000 रुपये. जाऊ द्या एकदाचे.
शिवलाल भाऊ, काय जमलं नाही गड्या पैशाचं? बायकोला मागितलेलं का बायको मावर बिखरली.
अबे, कडक आवाजात मागायचं ना, देतं का नाही म्हणा.
काय चो राजू, मी आता म्हटलं का फारकती देतो म्हटलं, पैसे जर नाही देशील तर. ते म्हणते आणा म्हणते फारकतीचे पेपर आणा, मी सही देतो म्हणे. तिच्या खात्यात हाय बरं 60-70 हजार रुपये, पण 5000 रुपये द्यायला माग पुढे करते. फारकती देतो म्हणते एक पर्ची, पण 5000 रुपये देत नाही.
अबे, बायाला पैसा सोडा नाही वाटत ना, आपलेच पैसे असते बरं ते. जरा असे की कधी कधी कपडे धुताना खिशात राहिले की ते काढून ठेवते ता. हा, किराणाच्या याच्यातून जरा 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 हे करून आपलेच पैसे जमा करून ठेवले असते त्यानं. काही नाही, असं राग राग बोलते ता, पण आपण बी जरा असं ताणून घ्यायचं, आपस देते काढून.
नाही ना राजा, सबसिडी देत नाही म्हणे ते. ते म्हणे दुसऱ्या कोण्या कामासाठी लागले असते दिले असते म्हणे तुमच्यासाठी, पण अशा उचापत्यासाठी मी नाही देत म्हणे.
माय नाव घेतलं असेल तिनं, म्हणलं असेल शिवलाल सोबत राहून राहून उचापत्या करता तुम्ही. जरासं येले देतो ना भडकून. बे, काय नाही, त्याले वाटते भाऊ ते नवरा करते आता इकून तिकून काय कुठून ना कुठून आणते. आपण तसं नाही करायचं. ते म्हणे ना फारकत देतो म्हणून, डायरेक्ट वकिलाला घेऊनच ये तू.
नाही राजू शिवलाल भाऊ, लय वाढेल ना मग भानगड.
काय काय फारकत देत नसते ता, उग्याच ते हे करते ता, देतो फारकती म्हणून. वकील आणि ते नोटीस दिसली का ते समोर आली का नाही, लगेच तर म्हणते ते नाही हो जाऊ द्या हो, चुकलं म्हणते, घ्या बा 5,000 नाही 10,000 रुपये घ्या. ते माहित राहते फारकत देऊन कुठे जायचं.
असं म्हणता का? डायरेक्ट वकिलाले नोटीस घेऊन येऊ तिच्या समोर आणि दे म्हण लागेल फारकती, आहे की नाही?
तसंच कर. आपस तर 10,000 रुपये देते काढून.
चलाल मग शिवलाल भाऊ माझ्यासोबत जाऊ आपण वकिलाला भेटायला.
याच्यासोबत मी जर गेलो तर माये नाव येईल ना, म्हणाल येणंच दिलं भडकून. नाही रे बाबा, का मला अर्जंट काम आहे बे, नाही तर मी आलोच तो तुझ्यासोबत. तू एक काम कर ना, मंगळूर जाऊन ते आगलावी वकील आहे ना तेले भेट, ते आगलावी वकील करते तुझ्या बरोबर काम.
<laughs> आगलाय वकिलांना नाही द्यावं माय घर पेटून. बरं जातो बा, भेटतो मी त्याले. नमस्कार साहेब. नमस्कार नमस्कार, बोला काय काम होतं बा? ते कसं आपली बाईसोबत भांडणं झाली, जरा नोटीस पाठवायची आहे मला तिले. सांगा आता दोन चार लेकरं झालेले आणि बायकोला नोटीस पाठवतो म्हणते. जाऊ द्या, आपल्याला काय, आपल्याला तर केस पाहिजेच. हो नोटीस पाठवतो मी, पण तिथे आपल्याला पोलीस स्टेशनची कॉपी लागेल ना रिपोर्ट दिल्याची. पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला लागते का? मग ते रिपोर्ट लागेल ना, तुमच्या दोघांची भांडणं झाली बा, तुम्ही दोघं अलग अलग आहे तेव्हा तिला नोटीस पाठवता येईल ना, तुमचं पटत नाही म्हणून. लिहून देतो तुम्हाला ते, तुम्ही त्या रायडर जवळ जा आणि तिथून मग ते टाईप करून घ्या आणि ते घेऊन जा पोलीस स्टेशनला. हो रिपोर्ट गिपोर्ट नाही, ते तशी नोटीस पाठवता येणार नाही का आपल्याला मग? हो कोर्टाचे काही कायदे कानून असते तर हे का बैल बाजार होय का? बैल आला पसंत आला बैल म्हणून घेतला, नाही आला पसंत तर विकून टाकला. तुम्हाला रिपोर्ट द्यायला लागेल, त्याची कॉपी आणून मग मी त्याला नोटीस पाठवील, दोन तीन नोटिसा पाठवतो. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही जर समजा वर्षभर 6 महिने वर्षभर असं तुम्ही अलग अलग असाल तर मग फारकती होत असते. काही काही केले की आलं लगेच फारकतीचं हे होते का? नोटीस पाठवलेली पण ते समोरचा व्यक्ती घेते का नाही घेत त्याच्यावर आहे ना. कसं आहे वकील साहेब, तुम्हाला खरं खरं सांगतो, बायकोची आणि माझी भांडणं झाली जराशी, म्हणून का मला तिला फारकत द्यायची असं नाही आहे, फक्त तिला जरासं भिवून देण्यासाठी मला असं करायचं आहे हो. म्हटलं नोटीस घेऊन चला, तुम्ही माझ्यासोबत दिसले की तर म्हणाल ती लगेच तुमच्या मनानंच वागतो म्हणाल, लगेच घाबरते ती. सांगा आता याची बायको याच्या मनानं ऐकत नाही, हा वकिलाचा धाक दाखवतो म्हणते. जाऊ दे आता, केस नाही तर कोणत्या, तेवढाच खर्च पण निघून येते. ठीक आहे, येतो बा तुमच्यासोबत मग, पण ते आपली फी लागल. जाऊ द्या, वकिलाला 200-300 रुपये देऊन टाकता येते, आपलं काम होते ना. किती द्या लागेल वकील साहेब? तुम्हाला तर माहित आहे वकिलाचा कसा एक एक मिनिट किमतीचा असते. जाऊ द्या, तुम्ही बा चांगले दिसता मला, तुम्ही 2000 रुपये देऊन द्या.
सांगा आता, बायकोनं 5000 रुपये दिले नाही म्हणून मी तिच्यासोबत भांडणं करू राहिलो, वकिलाला न्यायला आलो. हे वकील म्हणते मला 2000 रुपये द्या. काय राजे वकील साहेब, 2000 रुपये काय एक दोन तासाचं काम आहे. इकडे मिनिटा मिनिटाचे पैसे असते ना. माझ्याजवळच तर 800 रुपये आहे, गेले 2000 कुठचे द्या. वकील साहेब, जरासे कमी करा हो, 500 रुपये देतो ना. 500 500 रुपयात तुमच्यासोबत वकील येईल का? जाऊ दे आता, माय काम नाही इकडे सध्या, थोडासा वेळ आहे मला, म्हणून तुम्हाला सांगतो 1000 रुपये देसाल तर येतो, नाही तर मग जा, तुम्ही जाऊ शकता. जाऊ दे आता, बायकोला तर बोलून आलो धवशीनं वकील घेऊन येतो म्हणून, जाच लागेल घेऊन. पैसे तिच्याजवळून भेटले की मग देऊन टाकतात याले 1000 रुपये. बरं, काय हरकत नाही वकील साहेब, 1000 रुपये देतो तुम्हाला, पण कसं माहिती आहे का, आता सध्या नाही माझ्याजवळ, मी घरी गेले की देतो तुम्हाला मग ती बाई जोडूची घेतली की. तर चला मग.
बापा रे, खरंच वकिलाला घेऊन आले हे तर.
हे वकिलाला आणलं आणि हे फारकतीचे पेपर आणले. तू म्हणे ना फारकती देतो म्हणून, दे आता फारकती.
काय तुम्ही घरगुती जराशा भानगडीसाठी लगे वकिलाला घेऊन आले?
हा, आता पाय कशी गोड बोलू राहिली, जसं आणखी राब टाका लागली हिच्यावर. दे आता, तू फारकत देतो म्हणे ना, दे आता फारकतीच दे.
वाटलं रात्री राग राग बोलले, सकाळी काय शांत होतील बा. हे तर डायरेक्ट वकिलाला घेऊनच आले. तर बाईच्या जातीला कमजोर समजू राहिले. फारकत देणं एवढं सोपं आहे का म्हणा? नाही, आता आणले तुम्ही 5000 रुपये द्याले, पण आता देत नाही. आता याला हिसकाच दाखवतो माया. हो, मी काय अळण नाही आहे. म्हणजे आला आणलं लगे वकील आले की लगे द्या म्हटलं सही की दिली सही. ते देणं काय एवढं सोपं वाटतं का तुम्हाला? हा, कुत्र्यासारखे हाल होईल ना तुमचे. कुठे चालले वकिलाला घेऊन? समजते का नाही तुम्हाला? हा, जसं आहे का नाही डोक्यात काय भेजा?
का बाई त्याला खतरनाक दिसू राहिली बुवा. माणुसकीत बोल ना. हा, एवढ्या दुसऱ्या माणसासमोर माया अपमान करतो, तू नवऱ्याचा अपमान करू राहिली. हा, आता तर फारकत देस, आता देतोच तुला फारकती. दे मला आता फारकत दे आत्ताच्या आत्ताच.
अशी अशी करत मी. ते सरपंच आले, तंटा मुक्ती अध्यक्ष आले, ते आणा, त्याच्या समोर मी सही करते.
तुला जशी भीती दाखवली की हे चुपचाप बसल, इथं मावरच लगे हे करू राहिली, माया पान उतारा करते. नाही नाही, चार चौघात घ्यास लागली इले. हिनं आता माई माफी मागितल्याशिवाय इले सोडत नाही. म्हणतं का? थांब, मी आताच मीटिंग बोलावतो, सरपंचाला बी बोलावतो, ते तंटामुक्ती अध्यक्षाला बी बोलावतो आणि सगळ्या समोर मीटिंग घेतो.
जा, काय करायचं ते करा.
मी काय म्हणतो भाऊ, जाऊ द्या ना, काय विषय वाढवता. हे विषय वाढवायचाच नव्हता आपल्याला, पण हे पहा ना, तुमच्या समोर अपमान केला ना तिने माया. ते नवरा बायको भांडणं चालत असते, जाऊ द्या. नाही, आता जर माघार घेतली तर तिथं मग मामानं काहीच ऐकणार नाही, मावराशीच हे करल. वकील आहे तरी पण तुम्हाला चांगला सल्ला देतो की बा या भानगडीत काही पडलं नाही. हो ना, तिले सोडायचं मले, पण तिनं माफी मागितल्यानंतरच तिला सगळ्या मिटिंगीत ते तिले माफी मागायला लावतो, त्याशिवाय तिला सोडत नाही. बाबा, काय करताय तुमच्या हिशोबाने?
बबन काले आला म्हणून वकिला घेऊन.
बरं झालं, तंटामुक्ती अध्यक्ष आणि सरपंच दोघं एका ठिकाणी भेटले.
काय म्हणत होता रे बबन?
ते मीटिंग आहे जरा आपल्या दामोदर महाराजाच्या हॉलमध्ये, या बरं तुम्ही. तुम्ही या तंटामुक्ती अध्यक्ष, ते मी ते बाकीच्याले बोलावलं, या बरं तिथे जराशे.
पैसे द्या म्हटलं म्हणून काय यानं वकिलाला आणलं काय? सांगा, चोरच्या चोर आणि शिजोरही होते वाटते. काय रे बबन, पण काय झालं सांग तर खरी.
माया आणि माया बायकोचं भांडण झालं. कधी घ्यायचे आम्हाला? तुम्ही या तिथं, तुमच्या समोर सही करतो म्हणे ते.
आलं काय काय की भांडण फारकती? काल तर बे चांगलं होतं बे.
हो ना, मग काल तुम्ही 5000 रुपये भरा लागते म्हटलं नाही का? मग मी तिला मागितले तिच्या जवळचे, तर लगे मावस बी खरली, फारकतीच देतो म्हणे डायरेक्ट.
हा, बाई अशी म्हणते का बे? तिच्याजवळ नसल पैसे म्हणून मग काय म्हटलं असं रागा रागा तिनं.
नाही काचे, तिच्या खात्यात आहे ना 70-80 हजार रुपये आहे तिच्या खात्यात. 5000 रुपये द्यायला काय होते ते? ती लय हे करू राहिली, आता तिला हिसका दाखवतोच ना माया.
अहो बबन भाऊ, काय घरचं भांडण इकडं चार चौकात आणता? लागेल तर 5000 रुपये मी देतो, माझ्यावरचे घ्या सध्याचे वाटल्यास.
नाही ना, आता 5000चा विषय नाही ना. त्या चौकात अपमान करते म्हटलं मी तिला सोडत नाही. तिनं माई माफी मागितल्याशिवाय मी सोडत नाही तिले.
बबन भाऊ, बायको काय नवऱ्याचा अपमान करत असते का हो? काही बोलले असेल तुम्ही तिले, म्हणून मग काय बोलली असेल रागा रागात. काय जराशा जराशा गोष्टीत हे करत बसता हो तुम्ही.
जराशी गोष्ट नाही ना, परक्या माणसासमोर अपमान केला तिनं माया. आता चार चौकात तिनं माफी मागितल्याशिवाय मी सोडत नाही तिले.
लय भडकलेला दिसते, याला कोणतरी भडकून दिलं. हो बबन भाऊ, बायकोचा अपमान म्हणजे आपलाही अपमान होते ना. जाऊ द्या ना तिले, काय तिचा काय अपमान करता?
आता काहीच बोलू नका तुम्ही, या फक्त मीटिंगला या म्हणजे या, येता का नाही सांगा.
सध्या याचा पारा गरम झालेला आहे, मीटिंगमध्ये गेल्यावर समजावं लागलेले. ठीक आहे बा, येतो आम्ही.
काय रे देवदास, काय करायचं रे?
काय नाही सरपंच, याला कोणतरी भडकून दिलं. मला वाटतं शिवलाल गिवलालनं भडकून दिलं असेल. ते जास्त ते कसं आहे, एका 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 शब्दान शब्द वाढत राहते, म्हणून हे दोघंही भडकले असेल. उद्या मीटिंगमध्ये गेल्यावर समजावू आपण दोघाले बी. याले नाही समजावलं तरी ते आपल्या बाईले समजावू आपण. बाईले म्हणू जाऊ दे बा, माफी माग आणि जाऊ दे, निपटून टाक.
पण याच्या घरची बाई लय चांगली आहे ना, स्वभाव लय चांगली आहे ती, एक शब्द बी उलटा बोलत नाही.
तेच काय उचापत्या करत राहते ना हो, कंटाळली असेल येले, मग बोलली असेल रागा रागात एखादा शब्द. जाऊ द्या, तशा समजदार राहतात ते वहिनी, त्याला सांगू आपण समजावून.
काही नसते याचं, हे बबण्यासारख्याचं काय माहिती का, हे ना काय पोलीस स्टेशनचं कोर्टाचं कधी पाहिलेलं नाही ना, म्हणून याले खेळ वाटते. कोर्टाचं काम म्हणजे सोपं आहे का म्हणा फारकती फारकतीचं? जाऊ दे, चल तिकडे निपटून टाकू. ते शांताराम भाऊले बी बोलावं लागल, ते असले तर म्हणजे जसं आधार राहते, ते तरी समजावतील जराशी.
चला मग.
बघा बा मंडळी, काय भानगडीचा काही विषय नसते बरं, पण काय शब्दान शब्द वाढले की असं थोडंसं भांडणं वाढते. कोणती भांडणं कुठपर्यंत जाईल काही सांगता येत नाही. नवरा बायकोची भांडणं चालतच असते, तेवढ्यासाठी फारकतीचा विषय असते का? आता या बबनले समजावायला गेलं तर हे म्हणते बा माफी मागितल्याशिवाय सोडतच नाही म्हणते.
त्याच्या घरच्या बाईची जर चुकी नसली तर ती माफी मागल का? पाहू आता मीटिंग मध्ये गेल्यावर काय होते ते. आता त्याच्या घरची बाई माफी मागते का हा माफी मागते ते आता पाहू आता उद्या. चला, मीटिंग मध्ये काय होते ते आपण उद्याच्या भागात पाहू. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा की कोणी माफी मागितली पाहिजे ते. भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.